आज विधानसभेच्या निवडणुकीत मतदान होतंय कोरेगाव मतदारसंघातून लासूर मीथून मी आणि माझ्या कुटुंबाने मतदानाचा अधिकार बजावलेला आहे माझी विनंती आहे की ज्यांना ज्यांना मताचा अधिकार मिळालेला आहे काही लोकांनी तो डावण्याचा प्रयत्न केला तरी आपण सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजवावा आणि आपला कर्तव्य पार पाडावं लोकशाही जिवंत ठेवा अशी माझी या ठिकाणी विनंती आहे साहेब काय सांगाल अनिल देशमुखांवरती हल्ला झाला लोकशाहीचं राज्य राहिलं कुठे हुकुमशाही आहे सगळीकडे तशाच पद्धतीचं वातावरण आहे दडपशाही हुकुमशाही अशा पद्धतीने दादागिरी चाललेली आहे भाजपचे जे दिग्गज नेते आहेत हे महाराष्ट्रामध्ये असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत भाजपने सध्या पैशाचं आणि धर्माचं दूर धुरीकरण करून राजकारण केलेलं आहे पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसे अख्ख्या विनोद तावडे काय कोरेगाव सुद्धा पैशाचा पाऊस होता आणि त्यामुळे निवडणूक काय ह्या लोकांनी आता लोकशाहीच्या माध्यमातून मात्य। लोकशाही जिवंत राहायची असेल तर ह्या सर्व प्रवृत्तीला बाजूला टाकण्याचा प्रयत्न करून काय कार्य केलं पाहिजे असं मला म्हणणं आहे महाराष्ट्रात नव्हे तर जिल्ह्यामध्ये कोटाव विधानसभा मतदारसंघ चर्चेचा विषय काय संघाचे कोरेगाव मतदारसंघामध्ये लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि गे। शंभर टक्के दुतारी वाजवणारा माणूस हा विजय होईल महाविकास विजय होईल असा माझा विश्वास आहे